आज अ, मुंबई अ, कामोठे अ, आपल्या कदम उपचार केंद्रामधील आपल्या शाखेमध्ये आपण पेशंटचे अ, मुलाखती घेतोय की जे पेशंट आहेत, अ, जे पेशंट जखमांच्यामुळे आत्महत्या करत आहेत, अ, त्यांनी त्या आत्महत्या करू नये यासाठी आमच्या सगळ्या पेशंटनी आणि आपल्या कदम उपचार केंद्राने ठरवलं आहे की आपलं मनोगत व्यक्त करायलेत सगळी लोक की कुठल्याही परिस्थितीमध्ये कुणी आत जखमेमुळे आत्महत्या करू नयेत यासाठी हा एक छोटासा कदम उपचार केंद्राचा आणि आमचे जे बरे होत आलेले पेशंट आहेत किंवा आता जे आलेले नवीन पेशंट आहेत हे सगळ्यांना एक भारत देशातल्या सगळ्यांना, भारतातल्या माझ्या सगळ्या बांधवांना आणि भगिनींना सगळ्यांना विनंती करत आहेत की आत्महत्या करू नका, यासाठी एक छोटासा हा खारीचा वाटा आपल्या देशासाठी म्हणून.
नमस्कार, पराग बाळकृष्ण कोरगावकर, राहणार अंधेरी. अं, गेल्या वर्षी डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये माझ्या पायाचं ऑपरेशन झालं. हे जर मला जर आधीच कदम उपचार केंद्राचा मला जर पत्ता मिळाला असता तर माझ्या अंगठा पायाचं ऑपरेशन झालं नसतं. माझी सर्व डायबिटीज आणि डायबिटीजच्या त्रस्त असलेले जे पेशंट आहेत किंवा ज्यांच्या पायावरती जखम झालेली आहे किंवा त्यांना डॉक्टरांनी सांगितलं असेल की बाबा ह्या जखमेवरती आपल्याला आता ऑपरेशन करावं लागेल, पाय कापावा लागेल, पाय कट करावा लागेल, अशा सर्व पेशंट्सना माझी नम्र विनंती आहे, असा कोणताही अविचार मनात आणू नका. आत्महत्येसारखा विचार मनात न आणता कदम उपचार केंद्रामध्ये डॉक्टर कदम ह्यांच्या औषधोपचाराने माझा पाय बरा झालेला आहे. माझा अंगठा कापला गेला होता, माझ्या पायाचा तळवाचा तळवासुद्धा त्यांनी कट केलेला असताना सुद्धा त्याला खूपच फरक पडलेला आहे. माझी सर्व डायबिटीज पेशंट्स असलेले त्रस्त आणि पायाच्या जखमेने असलेले त्रस्त, कारण नऊ जून दोन हजार पंचवीसच्या पुढारी आणि सकाळच्या पेपरमध्ये जी बातमी आली त्याने माझं मन तर एकदम गलबलून गेलं की अशा पेशंट्सनी कोणत्याही प्रकारे आत्महत्येचा विचार करू नका. नम्र विनंती आहे. असे बरेचसे पेशंट्स आहेत आता सुद्धा इकडे उपलब्ध. माझा अंगठा गेलाय, कोणाचे पाय कापले गेलेले आहेत, काय गेलेले आहेत, असे पेशंट सुद्धा आज तुम्हाला त्याच पद्धतीने मनोगत व्यक्त करून सांगतील की ह्याच्या पुढे आत्महत्या विचार करू नका. एवढीच तुम्हाला सगळ्यांना नम्र विनंती. धन्यवाद.